नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत प्रांत अधिकाऱ्यांची मुरुम चोरांवर धडक कारवाई, एका डंपर ताब्यात तर दुसरा डंपर व जेसीबी पसार, नागरिकांमध्ये संताप. जत तालुक्यात बेकायदेशीर मुरुम उत्खनन आणि वाहतूक दिवसेंदिवस वाढत आहे. अखेर जत प्रांताधिकारी कार्यालयानं मोठी धडक कारवाई करत एक डंपर ताब्यात घेतलाय. मात्र दुसरा डंपर व जेसीबी घटनास्थळावरून पसार झाला. या कारवाईनं मुरुम माफियांमध्ये खळबळ उडाली आहे. प्रांताधिकारी कार्यालयाला गुप्त माहिती मिळाल्यानंतर जत परिसरात बेकायदेशीर मुरुम उत्खनन व वाहतूक सुरू असल्याचं निदर्शनास आले. तत्काळ पथक तयार करून कारवाईसाठी धाड टाकण्यात आली. यावेळी घटनास्थळी एक पिवळ्या रंगाचा डंपर क्रमांक एम एच दहा डी टी ब्याण्णव त्रेपन्न मुरमानं भरलेला आढळून आला. प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांनी सदरचे डंपर ताब्यात घेतला. मात्र त्याचवेळी घटनास्थळी असलेला दुसरा डंपर आणि मुरुम भरण्यासाठी वापरण्यात येणारी जेसीबी मशीन चालकासह पसार झाली. डंपर ताब्यात, वाहन मालकाचा शोध सुरू. ताब्यात घेतलेला डंपर जत शहरातील एका मुरुम माफियाशी संबंधित असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. वाहन मालक व माफियाच्या ओळखीचा तपास सुरू असून पोलीस व महसूल विभागानं मिळून शोध मोहीम सुरू केली आहे. डंपरवर भारतीय खनिज कायदा, पर्यावरण संरक्षण अधिनियम आणि महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया प्रगतीपथावर आहे. या परिसरात गेल्या अनेक महिन्यापासून मुरुम उत्खनन आणि वाहतूक सुरू होती.
अ, शनिवारी संध्याकाळी अ, रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान अ, बिरनाळ रोडवर हवालदार वस्ती या ठिकाणी अ, अवैध वाहतुकीचं म, उत्खनन, अवैध वाहतूक, उत्खनन आणि वाहतूक असं निदर्शनास आल्यामुळं मी आणि अ, काय माझे सहकारी आम्ही तिथं जाऊन अ, त्याच्यावर कारवाई केलेली आहे. अ, जे काही उत्खनन करणारे, वाहतूक करणारे डंपर आहेत त्याच्या देखील आम्ही कारवाई केलेली आहे, जप्त केलेला आहे आणि यापुढे महाराष्ट्र जमीन महसूल संहितानुसार त्याच्यावर कारवाई केली जाईल.